नमस्कार मंडळी, नवीन येणारं 2025 हे वर्ष प्रत्येक व्यक्तीला कसं जाईल ही एक उत्सुकता प्रत्येकाला असते. किंबहुना प्रत्येकाचे आयुष्याविषयी काही ना काही संकल्प असतात. ती संकल्पपूर्ती आपल्याला या नवीन वर्षात होणार आहे का नाही याविषयी प्रत्येकजण उत्सुक असतो. तर मेष राशीपासून मीन राशीपर्यंत अतिशय अचूक राशी भविष्य आम्ही आपल्यासाठी त्याच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर जरूर बघा मेष ते मीन राशीचं 2025 सालचं राशी भविष्य. कुंभ राशीच्या व्यक्तींना 2025 हे वर्ष अनेक बाबतींमध्ये क्लीन चिट देणारं ठरणार आहे. या वर्षात तुम्हाला खर्चावरती नियंत्रण ठेवावं लागेल. एप्रिलनंतर धनस्थानातील शनी आर्थिक चणचण निर्माण करणार आहे. जुना आजार मधूनच डोकं वर काढू शकतो. शारीरिक आणि मानसिक त्रासाला सामोरं जावं लागू शकतं. लॉटरी किंवा कोणत्याही धोकादायक इन्व्हेस्टमेंटमध्ये पैसे गुंतवणं कटाक्षाने टाळा. व्यावसायिक लोकांना नशिबाची साथ मिळणार नाही, पण तरीही व्यवसाय वृद्धिंगत होण्याच्या संधी मात्र अवश्य प्राप्त होतील. आर्थिक दृष्टिकोनातून हे वर्ष तुमच्यासाठी चढ उताराचं असणार आहे. काही महत्त्वाचं काम पूर्ण करण्यासाठी तुमचा जमा झालेला पैसा खर्च करावा लागू शकतो. नोकरदार महिलांसाठी हा काळ थोडासा कठीण आहे. वैवाहिक जीवन सामान्य राहील. काही कटू वाद निर्माण होऊ शकतात. मे महिन्यानंतर मानसिक आरोग्य मात्र उत्तम राहील. आप्तेष्टांच्या भेटी होण्याची शक्यता आहे. जोडीदारासोबत मतभेद होऊ शकतात, त्यामुळे समंजसपणे या वर्षामध्ये निर्णय घ्यायचे आहेत. कामासाठी सतत परगावी जाण्याचे योग संभवतात. कुटुंबासमवेत कमी वेळ घालवाल. 15 मे ते 21 ऑक्टोबर पाचवा गुरु असल्यामुळे आध्यात्मिक साधना तुमच्याकडून तो करून घेईल व त्या जोरावर अनेक आपत्तीपासून तुम्ही सही सलामत सुटाल. परदेशातून व्यवसाय करणाऱ्यांना चांगली संधी या काळात मिळेल. व्यवसायात मात्र कोणतीही रिस्क तुम्ही या वर्षामध्ये घेऊ नका. या वर्षात नवीन वास्तू खरेदीचे देखील योग आहेत. जून नंतर उत्पन्नाचे स्रोत वाढतील. कुंभ राशीच्या व्यक्तींनी भगवान विष्णूंच्या नमो नारायणाय या मंत्राचा रोज 108 जप नित्य उपासनेने ठेवावा. हे राशी भविष्य आपल्याला जरूर आवडलं असेलच, यात शंका नाही. त्याचबरोबर अन्य राशींचं राशी भविष्यसुद्धा या यूट्यूब चॅनलवर जरूर बघायला विसरू नका.